आज ना तुम्हाला मी मऊ लुसलुशीत अशी Ukadichi karanji कशी करायची ती दाखवणार आहे. बघा, ही करंजी आहे ना, मी आता तुम्हाला तोडून दाखवलं तर आतमध्ये एकदम सारण असं भरगच्च आहे आणि त्याची जी वरची पाती आहे ना ती एकदम पातळ आलेली आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा बऱ्याचशा टिप्स आहे ना ही करंजी करताना मी सांगणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज या करंजीला मुरड कशी घालायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे 1 कप गूळ घेतला. तर गूळ बघितलं ना तर हे बघा पिवळसर आणि एकदम भरगच्च पण नाही आहे, कारण जास्त पण गूळ झाला ना तर ते खूप असं गोड गोड होऊन जातं. तर इथे आता मी 1 चमचा खसखस, 1 चमचा वेलची पावडर आणि जो कप दाखवला त्याच कपाने मी इथे 2 कप ताजं ओलं खोबरं खवलेलं घेतलेलं आहे. आणि त्यासाठी बघा हा मोठा नारळ मी वापरलेला आहे. तर ह्या नारळाचं ना बरोबर जो कप दाखवला तेवढं 2 कप आपल्याला खोबरं मिळतं खवलेलं. ते इथे आता मी पॅन तापत ठेवलं, त्याच्यात 1 चमचा तूप घातलं आहे आणि सर्वात आधी ना ही खसखस आपल्याला चांगलं थोडीशी भाजून घ्यायची आहे. ही खसखस घालण्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा ते सारण खातो ना तोंडामध्ये तर ती खसखस दाताखाली आली ना की खूप छान लागते. तुम्ही ना खसखस घालून पण सारण करून बघा. आता ही थोडीशी परतली, त्याच्यानंतर आपण जे 1 कप गूळ घेतलेलं आहे ते गूळ आता आपण ना ह्याच्यामध्ये फक्त मी हे विरघळून घेणार आहे, त्याचा पाक वगैरे काय करणार नाही आहे. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही सारण केलं ना, एकतर जे आपलं ओलं खोबरं ना ते छान त्या गुळामध्ये एकजीव होऊन जातं आणि हे जे सारण असलेली करंजी आहे ना म्हणजे जास्त दिवस अशी टिकायला पण होते, म्हणजे अगदी दुसऱ्या दिवशी पण छान लागते. आणि हे जर सारण करून आपण ठेवलं असं गूळ घालून या पद्धतीने तर ते फ्रीजमध्येही खूप दिवस टिकून जातं. तर तुम्ही नक्की सारण या पद्धतीने करून बघा. आता मी हे पूर्ण मिक्स करून घेते आणि आपल्याला आता सारण झालं की नाही ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला ते इथे एक टिप देते. बघा, इथे दाबलं की आता तुम्हाला ना जास्तीचं ते गुळाचा रस दिसत असेल, तर असंच जर तुम्ही सारण ठेवलं ना तर ते करंजीच्या बाहेर येऊ शकतं. तर आता मी पुन्हा थोड्या वेळाने बघा दाबते तर ते दिसत नाही, थोडंसं किंचित दिसतं. ते एवढं दिसलं म्हणजे झालं, आपलं सारण हे तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करायचा आणि मी इथे काढून घेतलं आहे. आता ह्यामध्येच मी जी वेलची पावडर घेतली आहे ती वेलची पावडर घालून घेते आणि चांगलं मिक्स करते. अशा पद्धतीने आपल्या इथे आता हे सारण तयार झालं आहे. तर सारणामध्ये एक लक्षात ठेवायचं की जास्त ना गूळ असं पचपचीत दिसलं नाही पाहिजे, नाहीतर ते करंजीच्या बाहेर येतं. आता इथे मी आपल्याला जे वरची जी पाती आहे त्यासाठी मी 1 कप पाणी नाही घेतलं, थोडंसं पाणी कमी घेतलं आणि त्याच्याऐवजी मी थोडंसं इथे दूध वापरलं आहे. आता दूध घातल्यामुळे काय होतं ना, इथे अजून एक टिप, आपली जी वरची जी पात आहे ना ती एकदम मऊ लुसलुशीत दुसऱ्या दिवशीही राहते. तर थोडंसं मी इथे चवीनुसार मीठ घेतलं आणि एक इथे मी कप तांदळाची पिठी घेतली. आता ही पिठी आहे ना मी घरी तयार केलेली नाही, तर मी ही रेडीमेड घेतली आहे. तुम्हाला ती पिठी डिस्क्रिप्शनमध्ये कुठल्या कंपनीची घेतली तेही मी सांगेन. तर इथे आता ना तुम्हाला जर घरी तयार करायचं असेल तर आंबेमोर किंवा तुम्ही इंद्रायणी तांदूळ अर्धे अर्धे घेऊन ते स्वच्छ धुवून घरातच वाळवून त्याचं पिठी तुम्ही तयार करू शकता. त्याचीही खूप छान होते. पण इथे आता मला तेवढा वेळ नव्हता म्हणून मी रेडीमेडच पिठी वापरली आहे आणि नेहमी मी याच पिठीने करते तर खूप छान होतात माझे मोदक म्हणा किंवा Karanjya म्हणा. तर इथे मी 5 मिनटं तसंच वाफवून घेतलेलं, म्हणजे पाणी उकळल्यानंतर मी गॅस बंद, पिठी घातली आणि गॅस बंद केला तांदळाची आणि त्याच्यानंतर 5 मिनटं वाफवायला ठेवलं. आणि आता इथे मी ही परातीत काढून घेते. बघा ते निर्लेपच्या पॅनमध्ये केल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपण जे आता ही पिठी उकड काढायला ठेवली ना ती अजिबात त्याच्यात राहत नाही आणि ते जर आपण स्टीलचं पातेलं घेतलं असतं ना त्याच्यात ती चिटकून राहते. आता इथे मी हा स्मॅशर घेतला आणि त्या स्मॅशरने गरम असतानाच आपण त्या गुठळ्या आहेत ना त्या अशा मोडून घ्यायच्या आणि त्यामुळे काय होतं थंड झाल्यानंतर त्याच्या गुठळ्या होत नाही आणि पीठ मळायला त्रास होत नाही. तर आता मी गरम असताना सगळं तुम्ही ह्याच्याऐवजी पेला, ग्लास, तांब्या किंवा एखादी वाटी वापरून पण तुम्ही ती मुरड आपल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेऊ शकता. आणि आता इथे थोडासा पाण्याचा असा हात लावणार आहे आणि मळून घ्या. एकदम ह्याच्यात थोडं थोडं असं पाणी नाही घालायचं, तर पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने मळून घेतल्याने ना आपल्या या म्हणजे आपण जे पीठ मळतोय तांदळाचं त्याच्यामध्ये पाणी जास्त होत नाही आणि ते व्यवस्थितरित्या मळलं जातं. तर आता इथे माझं पीठ छान असं मळून झालं आहे, बघा तुम्हाला दिसतच असेल. दाबल्यानंतरही कुठूनही त्याला तडा जात नाही किंवा एखादी गोळी करून बघायची आणि ती दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये अशी दाबून घ्यायची. साईडने जर भेग गेली नाही याचा अर्थ तुमची जे पीठ मळलेलं आहे ते छानपैकी तयार झालं आहे. आता मी इथे लिंबा एवढा गोळा घेतला आहे आणि तो गोळा आपल्याला आता बऱ्याच पद्धतीने याच्या पाती तयार करतात. एक तर पुरी लाटायचं आपल्याकडे बघा ते पुरी साचा असतो किंवा लाटणीने लाटून घेऊ शकता किंवा तुम्ही एखादा प्लास्टिकचा पेपर घ्या, त्याच्यावर ही गोळी ठेवा आणि दुसऱ्या ताटाने असं दाबून वर प्रेस करून घेऊ शकता. अशा बऱ्याच पद्धतीने लाटे. आता मला एकसारख्या ह्या Karanjya करायच्या म्हणून मी काय घेतलं, लाटून घेतलं आणि एवढं पातळ ठेवलं. ह्याच्यापेक्षा पातळ करू नका, नाहीतर मग ती करंजी आहे ना उकडताना त्याला उकडताना फाटू शकते. तर इथे आता माझ्याकडे ना हे मी कुकरमध्ये ठेवते ती रिंग आहे, तर मी ती स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यानंतर एका साईजच्या मला करायच्या म्हणून मी ती अशा पद्धतीने करून घेतले आहे. तुम्हाला जर करायचं नसेल तर काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर एक चमचा मी इथे जे सारण तयार केलं ते सारण घातलं आहे आणि आता दोन्ही आपण आता मध्येच दुमडून ते सारण मधोमध थोडंसं दाबून घ्यायचं आणि एकमेकांना दोन्ही साईडच्या पाती अशा जुळून घ्यायच्या आणि व्यवस्थित आधी बंद करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ना मी तुम्हाला मुरड कशी घालायची, मुरड घालणं अगदी अगदी सोपं आहे, कोणी घालू शकतं. फक्त तुमच्या एकदा गोष्ट म्हणजे एकदा लक्षात आलं कसं करायचं की तुम्ही सहजरित्या मुरड घालू शकता. आता मी दाबून घेतलं, शेवटचं टोक असं दाबायचं, पुन्हा दुमडायचं. आता तिथे बघा टोकेरी येतं, तिथे पुन्हा दाबायचं, पुन्हा दुमडायचं, पुन्हा हे टोकेरी आलेलं पुन्हा दाबायचं, पुन्हा दुमडायचं. अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला अशी मुरड घालून घ्यायची. अगदी सोपी आहे. एकदा तुम्हाला सवय झाली ना की तुम्ही पटापट पटापट मुरड घालू शकता इतकं हे. आणि हे करताना ना मला तर खूप असं मजा येते, म्हणजे अशी मुरड घालताना ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि करायलाही बरं वाटतं. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. आणि ही जी करंजी आहे ना, जे मी दूध घातलं ना त्यामुळे इतकी मऊ आणि लुसलुशीत होते ना की दुसऱ्या दिवशीही ती तितकीच मऊ राहते. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने आणि मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका तुमचीही तशीच झाली का. आणि आता मी तुम्हाला करंजीच काय, ही करंजी तुम्हाला उकडीची करंजी तुम्ही नागपंचमीलाही करू शकता किंवा आता गणपतीचा सण जवळ येतोय तर गणपतीला नेहमी नैवेद्य काय दाखवायचा तो प्रश्न असतो, तर तेव्हाही करू शकता. अशा पद्धतीने मी सगळ्या Karanjya करून घेतल्या. आता इथे मी चाळणी घेतली, त्याला तुम्ही एकतर तूप लावून घेऊ शकता किंवा तेल. पण एकदम सोपं तुम्हाला सांगू का, आता सध्या केळीची पानं अवेलेबल असतातच, तर तुम्ही केळीचं किंवा हळदीचं पान आहे ना चाळणीमध्ये घाला. त्यामुळे काय होतं माहिती आहे, आपण ना असे करंजी किंवा मोदकासाठी ही टीप आहे, मोदक ठेवले ना की लगेच ते उचलले जातात. तर नाहीतर कधी-कधी आपण काय करतो, तेल किंवा तूप लावतो ना ते चाळणीला असंच कधी-कधी चिकटतं. तर अशा पद्धतीमध्ये ना ते चिकटून बसत नाही आणि सहज असे आपले जे Karanjya किंवा मोदक ठेवतो ना ते उचलले जातात आणि फाटत नाहीत. आता मी इथे सगळं ठेवून घेतलं आहे आणि एका ठिकाणी आता मी पाणीही उकळत ठेवायला ठेवलं होतं, ते उकळलं. तर आता मी ती चाळणी आपण ह्याच्यावर ठेवते आणि बरोबर आता मी उकड काढली असल्यामुळे हे जास्तीत जास्त 12 ते 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं. तर वाफवले कसे समजायचे, थोडंसं त्याला पाण्याचा हात लावून बघायचा, जर ते हाताला कुठेही चिटकत नसेल तर ते आपले झालेले आहेत. तर इथे दोन्ही आता मी दुसराही पुन्हा ठेवले आणि 2 मोदक केले त्याच्यात, ते पण मी करून घेतले. तर जवळजवळ बघा आता माझे हे Karanjya तयार झाल्यात. आणि तुम्ही जर 1 कप आपल्या एक नारळाच्या केल्यात तर तुमच्या जवळजवळ 16 Karanjya तयार होतात, म्हणजे मोठा असेल तर. आणि मीडियम असेल तर तुमच्याबरोबर 10 11 किंवा म्हणजे साईजनुसार होतात, 11 किंवा 12 होतात. तर तुम्ही अशा पद्धतीने, आणि जवळजवळ मग तुम्हाला पिठी जी आहे ना ती 1.5 कप लागते, तर मी 1 कपाचेच केलं आणि माझं थोडंसं सारण उरलं. तुम्ही या Karanjya नक्की उकडीच्या करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबत मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.